जय महाराष्ट्र मित्रांनो, Mhetre loan consultancy च्या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वजणांची विनंती येत होती, रिक्वेस्ट होती आम्हाला की आम्हाला अ, तुमच्या यूट्यूब चॅनल सुरू करा आणि त्या संदर्भात आम्हाला माहिती द्या. कारण अ, तो इंस्टाग्रामवरती आम्ही रील्सच्या माध्यमातून आधी सगळे माहिती पुरवत होतो, परंतु ती अल्पशी होती. इंस्टाग्रामवरती आपले जवळजवळ साधारण एक एक लाख वीस हजारच्या आसपास फॉलोअर झालेले आहेत. त्याबद्दल सर्वांचे आधी आभार. पण प्रॉब्लेम असा होतो की योजनांची संपूर्ण माहिती असेल किंवा व्यवसायांची पूर्ण माहिती ही काय आम्ही तीस सेकंदात तुम्हाला शेअर करू शकत नाही. त्यामुळे आम्ही हे यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन व्यवसायांची पूर्ण माहिती आणि नवीन नवीन योजनांची माहिती मिळणार आहे. म्हणजे एखादा व्यवसाय तुम्ही करायला घेणार असाल तर तो व्यवसाय कशा प्रकारे केला जातो, त्याबद्दल तुम्हाला किती लोनची गरज आहे, कोणत्या क्षेत्रात तुम्ही उतरू शकता, आसपास तुम्हाला काय करायचंय, हे तुम्हाला सर्व प्रकारची माहिती आमच्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना हा प्रश्न असतो की आम्ही तुम्हाला कशा प्रकारे मदत करतो. तर आम्ही जे आहे ते सरकारी ज्या योजना आहेत, म्हणजे तुमची P M E G P योजना असेल, तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ असेल, C M E G P योजना असेल, ह्या ज्या योजना आहेत, एन एल एम असेल, या योजनांची मंजुरी आणि लोनसाठी रिक्वायर्ड जी कागदपत्रे असतात त्याची पूर्तता तुम्हाला आमच्याकडून केली जाते. तर तुम्हाला आता मी प्रत्येक योजनांची सर्व सविस्तर माहिती देणार आहे, ती तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. म्हणजे तुम्हाला नक्की कोणता व्यवसाय करण्यासाठी कोणती योजना गरजेची आहे आणि कोणत्या समाजासाठी कोणती योजना आहे हे देखील तुमच्या लक्षात येईल. पहिली योजना जी आहे म्हणजे पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे. ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी बँकमार्फत कर्ज दिले जाते आणि कर्जाला गव्हर्नमेंटकडून पंचवीस ते पस्तीस टक्के सबसिडी ही दिली जाते. सबसिडी म्हणजे अनुदान हे तुम्हाला वैयक्तिक तुमच्या सेव्हिंग अकाउंटला जमा होते, हे तुम्हाला गव्हर्नमेंट थ्रू मिळते. तर तुम्हाला समजा आता गाई गोट्याचा व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या बँकमध्ये जाऊन इन्क्वायरी करू शकता की मी पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना या स्कीममधून मंजुरीचा प्रस्ताव जर आपल्या बँकमध्ये आणला तर तुम्ही मला कर्ज द्याल का, हे त्यांच्याशी तुम्हाला बोलणे गरजेचं आहे. जर बँक तुम्हाला कर्ज द्यायला तयार असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटकडून ह्या स्कीम अंतर्गत कर्ज होऊ शकते. दुसरी जी योजना आहे ती अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ. ही जी योजना आहे ती फक्त आणि फक्त मराठा समाजासाठी आहे. इतर कोणत्याही समाजाच्या व्यक्तीला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ही जी योजना आहे ती बिनव्याजी कर्ज योजना आहे. म्हणजे तुम्ही जे बँकेकडून आधी कर्ज घेता त्या कर्जाला तुम्हाला गव्हर्नमेंटकडून व्याज परतावा मिळतो. समजा तुम्ही आता एक कापड दुकान सुरू करत आहात. कापड दुकानासाठी तुम्ही आधी बँकेकडून कर्ज घ्यायचं. कर्ज घेतल्यानंतर तुमचा पूर्ण सेटअप केलायचा. सेटअप केल्यानंतर बँक तुम्हाला जो मंथली ई एम आय ठरवून देईल तो ई एम आय तुम्ही व्याजासहित भरायचा आणि भरलेल्या व्याजाचा परतावा हा तुम्हाला अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून दिला जातो.
तिसरी जी योजना आहे ती पण आपल्या महाराष्ट्र शासनाचीच आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा छोटे मोठे सर्व्हिसेसचे जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायासाठी चालना देण्यासाठी आणि नवीन उद्योजकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी या योजनेअंतर्गत कर्ज दिले जाते. हे कर्ज देखील तुमच्या जवळच्या राष्ट्रीयकृत बँकमधूनच होते. तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन इन्क्वायरी करा की पंतप्रधान आणि मुख्यमंत्री या रोजगार निर्मिती योजनेतून जर मी मंजुरीचा प्रस्ताव आपल्या बँकमध्ये घेऊन आलो तर तुम्ही मला कर्ज देऊ शकाल का? आता ह्या व्यवसाय ह्या स्कीम अंतर्गत जर तुम्ही व्यवसाय बघायला घेतलात तर तुमचा कुक्कुटपालन वगैरे असेल किंवा दुधापासून दुग्धजन्य पदार्थ तयार करणे हा जो व्यवसाय आहे या व्यवसायाला बँकेकडून कर्ज दिले जाते. कर्जाला गव्हर्नमेंटकडून तुम्हाला कास्ट कॅटेगरीनुसार पंचवीस ते पस्तीस टक्के सबसिडी प्रोव्हाइड केली जाते. तिसरी योजना आहे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणजे एन एल एम म्हणून जी स्कीम आहे ही ही देखील केंद्र शासनाची योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला पोल्ट्री फार्मसाठी वगैरे पन्नास लाखापर्यंतचे कर्ज गव्हर्नमेंटकडून होते आणि त्या व्यवसायासाठी तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी म्हणजे पंचवीस लाखपर्यंत सबसिडी गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड होते. ह्या योजनेमार्फत तुम्हाला कर्ज बँक देते आणि गव्हर्नमेंट सबसिडी प्रोव्हाइड करते. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचा प्रश्न असतो की आम्ही तुम्हाला कशा प्रकारे मदत करतो. तर आमची मुख्य मदत म्हणजे तुम्हाला सरकारी योजनांची मंजुरी आणि बँक कर्जासाठी आवश्यक जी काही कागदपत्रे आहेत त्या सर्वांचा पुरवठा करून देतो. त्यामुळे तुम्हाला बँकेकडून लोन होणे सोपे होते आणि बँकेचे लोन होईपर्यंत पूर्णपणे सहकार्य आमचे तुम्हाला राहते. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात आमची सेवा पुरवत आहोत. त्यामुळे काही जण विचारतात की तुम्ही अकलूजचे आहात, म्हणजे आमचा पत्ता जो आहे तो आम्ही अकलूजमधून प्रॉपर आहोत, अकलूज सोलापूर जिल्हा. तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रात ही सेवा करतो. त्यामुळे असा तुमचा म्हणजे प्रश्न किंवा तुम्हाला अडचण होऊ नये की तुम्ही अकलूजचेच आहात तर तुम्ही सोलापूरचं लोन कसं कराल किंवा कोल्हापूरचं कसं कराल किंवा काही जर असतील जळगाव, नाशिक, नांदेड ह्या सर्व भागात आपण फाईल करतो. त्यामुळे अडचण काहीही होणार नाही तुम्हाला. योजनेची संपूर्ण म मंजुरी तुम्हाला मिळून जाईल आणि त्यासाठी पूर्ण सहकार्य तुम्हाला आमच्याकडून राहील. तर तुम्हाला देखील सरकारी योजनांची मंजुरी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता वगैरे करून घ्यायची असेल तर आमच्यासोबत संपर्क करा, योजनेचा लाभ घ्या आणि असेच सहकार्य करत राहा. आणि तुम्हाला तुमचे कोण मित्र असतील त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि तुमचे काय प्रश्न असतील तर व्हिडिओवरती कमेंट करा. जय महाराष्ट्र.